नगर जिल्ह्यात एकूण बारा आमदार आहेत. त्यापैकी महाविकास आघाडीचे सहा तर महायुतीचे सहा आमदार आहेत. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात विखे सोबत नसताना एकट्या भाजपचे जिल्ह्यात सर्वाधिक पाच आमदार होते. दोन हजार एकोणीसमध्ये विखे भाजपसोबत येऊनही त्यापैकी चार आमदार हरले होते. आता दोन हजार चोवीसमध्ये नगर जिल्ह्यातले दोन्ही खासदार हे मविआचे निवडून आले. त्यामुळे नगर जिल्ह्यात विधानसभेला काय होणार याची चर्चा रंगली आहे. त्यातली सर्वात मोठी चर्चा म्हणजे संगमनेरमध्ये balasaheb thorat यांच्या विरोधात सुजय विखे निवडणूक लढवणार का अशी आहे. सुजय विखेंचा लोकसभा निवडणुकीत निसटता पराभव झाला. त्यानंतर दक्षिणेकडचे माजी खासदार सुजय विखे उत्तरेकडे सक्रिय झालेत. आधी ते राहुरीतून निवडणूक लढणार अशी चर्चा रंगली होती. नंतर त्यांनी स्वतःच संगमनेरमधून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली. पक्षाने संधी दिली तर संगमनेरमधून निवडणूक लढवण्याचे संकेत सुजय विखेंनी दिल्याने नगरमध्ये प्रतिष्ठेची लढत म्हणून त्याकडे पाहिलं जात आहे. balasaheb thorat हे आठ वेळा संगमनेर मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले आहेत. यंदाची निवडणूक ते लढले तर ती त्यांची नववी निवडणूक असेल. गेल्या चार पाच निवडणुका थोरात एकतर्फी जिंकलेत. त्यामुळे संगमनेर हा थोरातांचा बालेकिल्ला मानला जातो. तिथेच आता विखेंचा निवडणूक लढवण्याचा प्लॅन आहे. खरं तर आघाडीची सत्ता असताना नगर जिल्ह्यात विखे विरुद्ध थोरात असा संघर्ष असायचा. दोघे एकाच पक्षात असायचे, दोघेही मंत्री असायचे, तरीही दोघांमध्ये संघर्ष होता. दोघंच जिल्ह्याचं राजकारण देखील हाताळायचे. आताच्या घडीला देखील नगर जिल्ह्यात स्थानिक राजकारण पाहिलं तर हे दोघेच केंद्रस्थानी असतात. शेजारी शेजारी मतदारसंघ असल्यामुळे एकमेकांवर कधी कुरघोड्या तर कधी एकमेकांना सांभाळून घेणं असे प्रकारही दोघांमध्ये घडले. मात्र यावेळी थेट विखे विरुद्ध थोरात असा सामना होण्याची दाट शक्यता आहे. थोरातही जोरात आहेत. त्यांनी तर सुजय विखेंऐवजी राधाकृष्ण विखेंनीच संगमनेरमधून निवडणूक लढवावी असं प्रतिआव्हान दिलंय. दोघे काय म्हणालेत ऐका.
तुम्ही सगळ्यांना भेटून सांगा, आता तुम्ही इथं येऊ नका, मीच तिकडे जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला इकडे यायची गरज नाही. जर लोकांना विकास पाहिजे असेल, आपल्याला या संगमनेर मतदारसंघाच्या प्रत्येक गावामध्ये इथं दशक्रियाविधी येणाऱ्या माणसाला सांगावं लागेल की तुम्हाला आमच्यासारखा दशक्रियाविधी घाट पाहिजे असेल तर तुम्हाला vikhe patilच लागतील, त्याशिवाय ते होणार नाही. कारण की विकास कोण करू शकतं, विकासाची ताकद कोणामध्ये आहे? आपण राजकारण करू इच्छित नाही, पण विकासापासून जर आपण वंचित असाल, मला मगाशी दिलीपराव म्हटले आपल्याला ताकद लावावं लागेल, म्हणजे ताकद लावायची गरज नाही, ताकद लावायची गरज नाही. एखाद्या व्यक्तीला तुम्ही सात वेळेस संधी दिली, मला एकदाच देऊन पहा, तुम्हाला पूर्ण मतदारसंघाचा कायापालटणी करून दाखवतो, सुजय विखे नाव सांगणार नाही.
आम्ही तर स्वागतच करतोय त्यांचं करतो. त्यांना वाटत असेल तर त्यांच्या पिताजीने आलं तर जास्तच चांगलं होईल.
शिर्डीला कोण मग?
हा, शिर्डीला शिर्डीचे समर्थ आहेत मतदारसंघातले लोक उमेदवार द्यायला.
शिर्डीला कोण?
तर balasaheb thorat यांनी राधाकृष्ण विखेंनीच यावं असं प्रतिआव्हान दिल्यानंतर सुजय विखे पुन्हा म्हणाले की वडिलांची गरज पडणार नाही, मीच भरपूर आहे. त्यामुळे थोरात आणि विखेंमध्ये जुगलबंदी रंगलेली पाहायला मिळते. आता ही केवळ जुगलबंदी आहे की खरंच एकमेकांविरोधात ते लढतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तसं विखे आणि थोरात नगर जिल्ह्यातील राजकीय गणितं ठरवतात. आता त्यांच्यातच थेट राजकीय लढत झाली तर सर्वांचं लक्ष तिकडे लागेल हे नक्की. पण भाजपकडून पिता पुत्राला एकाच वेळी तिकीट दिलं जातं का हा देखील मोठा प्रश्न आहे. नगरमध्ये यावेळी जागा वाटप कसं होतं त्याकडे सर्वांचे डोळे लागलेत. भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे तीन प्रमुख पक्ष नगर जिल्ह्यात सद्यस्थितीत आहेत. आता कोणाला कोणाची उमेदवारी मिळते आणि कोण बंडखोरी करतं ते पाहणं महत्त्वाचं असेल. तर अनेक ठिकाणी पारंपरिक लढती होतील, काही ठिकाणी चेहरे बदलले जातील असं देखील बोललं जात आहे. एकूणच नगर जिल्ह्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.